ही सर्व कृपा ही मच्छिंद्रनाथांची आहे. मच्छिंद्रनाथांची संपूर्ण भारत वर्षातील एकमेव समाधी ही सावरगाव तालुका आष्टी इथे आहे. आणि प्रतिवर्षी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आजपर्यंत आम्ही हा उत्सव साजरा करायचो. या वर्षीपासून साडेबारा वाजता समाधी आम्ही उघडी केली आणि या वर्षी मंदिराचे कामही चालू केलेलं आहे. त्या आणि मागच्या वर्षी थोडीशी गैरसोय भाविक भक्तांची, नाथ संप्रदायाच्या लोकांची मागच्या वर्षी गैरसोय झाली होती. जवळजवळ सात ते आठ आठ तास, नऊ नऊ तास लोकांना दर्शनाला थांबावं लागलं होतं आणि थोडासा गोंधळ त्या निमित्ताने झालता आणि अडीच तास दर्शन रांग शेवटच्या वेळची आम्हाला थांबावी लागली होती. म्हणून हे सगळे निर्णय अडचणीचा झाल्याच्या नंतर समस्त ग्रामस्थ सावरगाव शेंडगेवाडी ग्रामसभेमध्ये माननीय सरपंच चंदनशिव आणि सगळे ग्रामस्थ यांनी एकत्रित येऊन ग्रामसभा घेतली. ग्रामसभेमध्ये ह्याला मान्यता दिली आणि आमचं जे ट्रस्ट आहे ज्याचा मी विश्वस्त आहे, अध्यक्ष डाव्या बाजूला आहेत, सचिव उजव्या बाजूला आहे, तर हे आणि आमचे सर्व विश्वस्त मंडळ आम्ही सर्वांनी बसून निर्णय घेतला की संध्याकाळी सातची समाधी साडेबारा वाजता उघडायची. त्याप्रमाणे यावर्षी उघडली. कावडी संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान यायच्या, या वर्षी कावडी सुद्धा सकाळी साडेदहा ते बारा या दरम्यान या ठिकाणी आल्या. आपण पाहताय हा जो उत्सव आहे हा प्रचंड मोठा आहे. नाथ संप्रदाय, नाथ भक्त एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात, आणि तुम्ही आता आला असाल, मीडियानी सुद्धा पाहिलं असेल, महाराष्ट्रातल्या तर गाड्या आहेतच प्रत्येक जिल्ह्यातल्या, परंतु संपूर्ण देशातून जी जे डी एल पंजाब कुठली बी गाडी तुम्हाला आज या ठिकाणी दिसेल. उत्तर प्रदेशच्या सुद्धा गाड्या येतात, म्हणून हा उत्सव मोठा होतोय. समस्त भाविक भक्तांचं मी मनापासून यावर्षी आभार मानणार आहे की आम्ही प्रथा आणि परंपरा बदलली त्याप्रमाणे भाविक या ठिकाणी आलाय, म्हणून हा उत्सव एवढ्या आनंदात होतोय. आपणही पाहिला असेल.
ए, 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 अरे होते गाडी.
अण्णा नितीन गडकरी यांनी गडावरच्या रोपवेला देखील मंजुरी दिली आहे. कशा पद्धतीने याचं काम
काय इथे ज्या दिवशी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आलते आणि या रोपवेसाठी मी स्वतः प्रयत्न करत होतो. शेजारचा ट्रस्ट आहे, ते ट्रस्टी आणि शेजारचे आमदार मोनिकाताई या सुद्धा प्रयत्नशील होत्या. आणि त्या निमित्तानं म्हणजे मढीचे ट्रस्टचे अध्यक्ष जे कोण आहे त्यांचा फार पाठपुरावा होता. फक्त आता प्रार्थना एकच आहे, गडकरी साहेबांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घातलं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला इथं शब्द दिला होता, त्याप्रमाणे लगेच त्याला अकराच होते महाराष्ट्रातले, लगेच फोन करून त्यांनी सांगितलं आणि बाराव्याचे सुद्धा या ठिकाणी आले. फक्त एक विनंती आहे की हे पीपीपी मॉडेल करावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी जे आवश्यक लोक आहेत त्यांचा शोध हा आम्ही आता गुढीपाडव्याच्या नंतर या ठिकाणी करू.
अण्णा, आजचा महत्वाचा दिवस आहे, किती लोक या ठिकाणी भाविक येतील आणि आजचं वेगळं नेमकं महत्व काय आहे लोकांनाही कळलं पाहिजे. तसं पाहिलं तर मच्छिंद्र.
किती लाख लोक येत असतील सुरेशजी, याचा अंदाज तुम्हीच बांधा, कारण हे आम्ही आकडा सांगू शकत नाही. हे फार भयानक आहे. इथे सगळ्यांचे कॅल्क्युलेशन आणि तुमचे सगळ्यांचे कॅल्क्युलेटर मोडून पडतील एवढे लोक या ठिकाणी येतात. आता हे जे दर्शन रांग चालू आहे माझ्या पाठीमागे, दर्शन रांग चालू ठेवा, खाली उतरा तुम्ही. दर्शन रांग, ही जी दर्शन रांग चालू आहे ही या बाजूनी आहे आणि पलीकडच्या बाजूनी आहे आणि हे पहाटपर्यंत दोन्ही बाजूची दर्शन रांग सकाळी पाच साडेपाच पर्यंत आहे. उद्या सहा वाजून तेरा मिनिटांनी मला वाटतं सूर्योदय आहे गुगल मॅप प्रमाणे, आणि काल निर्णय जे पंचांग आहे त्याप्रमाणे सहा चौतीस आहे, तर आम्ही सहा तेरा ते सहा चौतीसच्या आतमध्ये या ठिकाणी समाधी बंद करू. वाटल्यास सहा वाजून दहा मिनिटांनी, सहा वाजून, कारण सूर्योदय लवकर होतोय, सहा वाजून दहा मिनिटांनी आम्ही ही समाधी त्या ठिकाणी बंद करू.